नमस्कार, तुम्हा सर्वांचे Swarnika Recipes Marathi या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण मांदेली मच्छी साफ कशी करतात प्रकार पाहणार आहोत. मी तुम्हाला आहे ना मांदेली मच्छी तीन प्रकार दाखवणार आहे की साफ कशा प्रकारे केली जाऊ शकते. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, ही एक मच्छी घेतलेली आहे मी मांदेली. आता ह्या सुरुवातीला काय करायचं, ह्या साईडने ना हे आपलं नखाने असं असं कुरतडायचं. ह्याच्या अंगावर जे साल असतं किंवा जे खवले असतात ना ते निघतात. हे असं घासत घासत इकडे यायचं, हे पूर्ण निघतं दोन्ही साईडनी. असं नखाने करा किंवा ह्या चाकूच्या साहाय्याने तुम्ही असं पण काढू शकता, पण असं लवकर निघत नाही, हे नखाने पटकन निघतं आपल्या. तेव्हा असं तुम्ही काढायला प्रयत्न करा. असंच दोन्ही साईडचे काढून झाले. हे तोंडाचा जो भाग आहे इथला, हे इथून असं कापायचं. चाकूला धार पाहिजे कापता वेळेस, हे असं कापून साईडला ठेवायचं. हा शेपटीचा भाग आहे, हा सगळा नाही कट करायचा, हलकसंच. हे साईड जे आहे हे पण हे कापून काढायचं आपण. बघा, आपण त्याचं डोकं पण उडवलं, शेपटी पण उडवली आणि साईडचं पण कट केलेले. आणि आता हे जे आहे हे इथे घाण असते, हे अशी नखाने काढून घ्यायची. हे बघा झालं. याचं पोट असते, हे पोट फोडून याच्या आतले घाण काढायचे. हे बघा सगळी निघाली आहे. आणि आता हिला स्वच्छ धुवून घ्यायचं. एक प्रकार पाहिला आपण, आता दुसरा प्रकार बघा. हे इकडे असं पकडायचं आणि इथून डायरेक्ट असं तोडत तोडत इकडे खाली यायचं. हे बघा असं, हे बघा हे असं. आणि शेपटी आहे, हे खूप पातळ असते मच्छी, लगेच तुटते. हे बघा दाबले की तुटते लगेच, चाकूची गरज लागत नाही. आणि हे साईडचं नाही काढलं तरी चालतं, काढलं तसं पिळायचं फक्त झालं. आणि हे आतली घाण जी आहे ही अशीच ढकलायची नखाने पुढे. हे बघा हा झाला आपले दोन प्रकार. दोन प्रकार मी तुम्हाला सांगितले. आणि हे असं ह्याचे वरचं का साल जे आहे किंवा खवले जे आहे असे काढायचे. शक्यतो जास्त निघत नाही, पण तरी पण आपण एक बोट फिरवायचं. आणि आता हा तिसरा प्रकार, हे बघा. आता ह्याला काय करायचं, हे जे कल्ले आहेत किंवा ह्याचं तोंड जे आहे ते असं उचलायचं आणि हे आतमध्ये जे आहे, काही नाही तोंड आवडतं तर तोंड त्यांच्या ज्यांना आवडतं त्यांच्यासाठी हे खास करून हे असं पकडायचं आणि असंच बाहेर यायचं. कारण मच्छीचे डोळे वगैरे खाल्लेले पण चांगले असतात, त्याच्यामुळं काही लोक तोंड नाही काढत, असंच ठेवतात, तोंड पण त्यांना आवडतं. मग हे बघा आपलं तोंड जागेवरच राहिलं. आणि हे घाण पण काढून घेतले आपण आणि हे शेपटी पण तोडली आणि हा असा कचरा पण काढून घेतला वरतून. आणि हे जे साईडचं आहे तेही काढून घेतले. हे बघा आता हे तीन प्रकारे मी तुम्हाला मच्छी दाखवली आहे कशी साफ करायची मांदेली मच्छी. तर आपण हिला धुवून घेऊयात आता.
हे बघा, आता ही मांदेली जी आहे साफ करून घेतलेली. आता हिला धुवायची कशी ते सांगते. ही मांदेली जी आहे ही पूर्ण 4 ते 5 पाण्याने अगोदर नुसती इसळून घ्यायची. जसं आपण भाजी इसळून घेतो ना तशी इसळून घ्यायची आधी 4 ते 5 पाण्यानंतर, आणि मग नंतर एक एक पीस घ्यायचा. 4 ते 5 पाण्यानंतर इसळून झाल्यानंतर काय करायचं, हे जे आहे आतमध्ये ह्याच्यामध्ये असं पाणी टाकायचं आणि हे असं थोडंसं खरडून काढायचं नखाने, काही घाण असेल तर ते निघून जाते. मग 4 ते 5 पाण्यात इसळून झाल्यानंतर हलकासा एक एक पीसला फक्त हलकासा असा एक हात मारायचा, म्हणजे आपली पूर्ण टोटल स्वच्छ होईल. हे बघा, काहीच नाही. आता ही आपली पूर्ण झालेली, आता हिला आपण फ्रायला घेऊ शकतो. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे पीस एक एक धुवून घेतलेले आहेत आणि हे बघा सगळी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. तुम्ही पण सेम अशा प्रकारे घरी ट्राय करा.